अखेर दीक्षाभूमीवरील अंडरग्राऊंड पार्किंगला स्थगिती. नागपूर येथील दीक्षाभूमीवर हजारोच्या संख्येने बौद्ध अनुयायी जमले होते. कारण एक जुलैला सर्व समितीचे पदाधिकारी हे बौद्ध अनुयायांना संबोधित करणार होते. परंतु अकरा ते साडेअकरा पर्यंत कोणतेही पदाधिकारी या कार्यक्रमाला हजर झाले नाही. समितीचे अध्यक्ष सुद्धा हजर झाले नाही. यामुळे समाज बांधवामध्ये आक्रोश निर्माण झाला. कारण दीक्षाभूमी परिसरामधील अंडरग्राऊंड पार्किंगला समाजामधून विरोध निर्माण होत आहे. या पार्श्वभूमीवर समाज बांधव त्यांना सवाल विचारण्यासाठी जमा झाले. परंतु दोन ते अडीचच्या दरम्यान समाज बांधवांचा तोल सुटला व अंडरग्राऊंडच्या बांधकामाकडे सर्व समाज बांधवांनी धाव घेतली. गजाळी, पाईप, सेंटरिंगच्या प्लेटा पाण्यामध्ये फेकून वा जाळून तीव्र निषेध करीत घोषणाबाजी केली. या दीक्षाभूमीच्या समितीच्या लोकांनी आपल्या चेल्याचपाट्याला घेऊन हे अंडरग्राऊंडचे काम केले आहे. त्या सर्व समितीला बडतर्फ करा असे जनमानसातून व बौद्ध अनुयायांनी घोषित केले. भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दल सह राज्यभरातील विविध आंबेडकरी संघटनेचे कार्यकर्ते व आंबेडकर अनुयायी सोमवारी सकाळपासून दीक्षाभूमीवर धडकले व आंबेडकरी अनुयायांनी आक्रमकता पाहून दीक्षाभूमी स्मारक समितीच्या येथील भूमिगत काम आजपासून बंद केल्याचे जाहीर आश्वासन केले. परंतु आंदोलकांनी याबाबतचे लेखी आश्वासन मागितले. त्यानंतर दीक्षाभूमी स्मारक समितीचे डॉ. राजेंद्र गवई, माजी सचिव Sudhir Phulzele, Vijay Gajghate, Pradeep Aglave, D G Dabhade, N R Sute यांनी संदर्भात आंदोलकांना लेखी आश्वासन दिले. सर्व आंदोलकांसमोर पत्राचे जाहीर वाचन करण्यात आले. परंतु त्या पत्रात अध्यक्षाची सहीच नाही. त्यामुळे अनुयायी चिडले.
ए, तुमचा सिद्धनाथ ग्रुप आहे ना? सिद्धनाथ ग्रुप आहे.